सफरचंद या फळाविषयी आपण या व्हिडिओमधून माहिती पाहणार आहोत. तर चला सुरू करूया. सफरचंद एक स्वादिष्ट फळ आहे. ते लाल, पिवळे किंवा हिरव्या रंगाचे असते. सफरचंद गोडसर लागते. हे फळ शरीरासाठी खूप पौष्टिक असते. त्यात आयर्न आणि फायबर भरपूर असते. दररोज एक सफरचंद खा आणि डॉक्टरपासून दूर राहा असे म्हणतात. सफरचंदाच्या झाडाला भरपूर पानं असतात. सफरचंद जास्त करून थंड हवामानात उगवतं. लहान मुलांना सफरचंद खायला फार आवडतात. सफरचंद सर्वांना खूप खूप आवडते.